सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक सात हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक सहाशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक अडतीस हजार आठशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार दोनशे सत्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे सत्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. आवक एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह kanda बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकऱ्यांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.